नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी आणि आपण चालतोय पंढरपूरची वारी. मंडळी, पालखी पुण्यामध्ये विसाव्यासाठी मुक्कामी आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुण्यामध्ये आलेल्या आहेत आणि अनेक ठिकाणी सगळे वारकरी जे आहेत ते विसाव्यासाठी वेगवेगळ्या दिंड्या वेगवेगळ्या भागांमध्ये स्थायी झालेले आहेत, स्थिर स्थावर झालेले आहेत. अशातच आपल्यासोबत आज हरिभक्त परायण गणेश महाराज आघाव सर आहेत. खरं तर तुम्हाला महाराज म्हणावं की सर म्हणावं हेच मला प्रश्न पडला. मुळात ते एक पत्रकार सुद्धा आहेत, अनेक माध्यमांमध्ये त्यांनी वारी कव्हर केलेली आहे, कवी आहेत आणि एक महाराज देखील आहेत. काय सांगाल, गेल्या बारा वर्षांपासून आपण वारी करताय, मराठवाड्यासारख्या भागातून आपण येताय, वारीत बारा वर्षापासूनचा काय अनुभव राहिलाय तुमचा?
वारी म्हणजे निव्वळ एक सुख आहे. खरं तर संत चरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळूनी जाये, मग राम नाम उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. वारी नुसता सोहळा नाही तर तो आनंदाचा सोहळा आहे आणि नुसता आनंदाचा नाही तर तो सुखाचा सोहळा आहे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती म्हणजे ज्यांनी जगाच्या कल्याणासाठी संत स्वतः झिजले आणि त्यांनी वारकरी संप्रदायासारखा एक संप्रदाय या भारतीय संस्कृतीला दिला आणि त्या भारतीय संस्कृतीच्या आधारे हा वारकरी संप्रदाय जो आहे तो अखंडपणाने ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषाने संपूर्ण महाराष्ट्रभरातून, भारतभरातून ह्या ज्या काही दिंड्या आहेत, वारकरी मंडळी आहे, ते आता हळूहळू पुण्यापासून पंढरपुराकडे प्रस्थान करणार आहे. आणि वारी म्हणजे निखळ आनंद आहे.
महाराज, आपण गेल्या बारा वर्षांपासून खरं तर वारी करताय, आपण कीर्तन देखील करता, कवी देखील आहात, या सगळ्या गोष्टी कशा नेमक्या जमल्यात आणि वयाच्या कितव्या वर्षापासून या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली?
वयाच्या म्हणजे एक परंपरा आहे आमच्या घराण्याला. माझे आजोबा वारी करायचे, माझे वडील वारी करतात, त्यामुळे एक वंशिक परंपरा आहे अध्यात्माची. आणि अध्यात्म म्हणजे या जगामध्ये जर कोणी प्रश्न विचारला की हे जग कधी प कधीपर्यंत जिवंत राहील, चंद्र आणि सूर्य असेपर्यंत लोक सांगतात की हे जग जिवंत राहील. मित्र म्हणेल की जोपर्यंत ज्ञानेश्वरी आणि गाथा जिवंत आहे प्रत्येकाच्या मुखामध्ये तोपर्यंत हे जग जिवंत राहील. मग जर जग जिवंत राहणाऱ्या गोष्टी जर आपल्याकडे असतील तर मग आपण त्या का अंगीकारल्या नाही पाहिजे? त्यामुळे ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, गाथा वाचली पाहिजे आणि संपूर्ण जे काही वारकरी संप्रदाय आहे, आपण ज्या वारकरी संप्रदायातून येतो त्याच्या काही प्रथा परंपरा आहेत आणि त्या परंपरा एक मनुष्याचा जन्म मिळाल्याच्या नंतर त्या आपण पूर्ण केल्या पाहिजे. आणि जगाच्या कल्याणासाठी माणसाचा जन्म मिळाल्याच्या नंतर तो जो काही जन्म आहे तो आपण सार्थकी लावला पाहिजे वारीच्या माध्यमातून.
नक्कीच.
अ, तुम्ही अगदी तरुण वयापासून या वारीमध्ये सहभागी झालात, मात्र आपल्याला सहसा या वारी म्हटलं की ज्येष्ठ नागरिक दिसतात, वयस्कर लोक जास्त दिसतात, पण याच्यामध्ये तरुणांचा सहभाग वाढावा यासाठी तुम्ही एक विशेष प्रयत्न देखील केलेले आहेत मागील काही काळामध्ये. तो प्रयत्न नेमका काय होता आणि तो यशस्वी झाला काय हे प्रेक्षकांना सांगा.
खरं तर खूप बऱ्यापैकी यशस्वी झालाय, कारण तरुण पिढीने वारीत चाललं पाहिजे. कारण वारीत नुसतं चाललं नाही पाहिजे तर गळ्यामध्ये विणा घेतला पाहिजे, टाळ घेतला पाहिजे. कारण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करी. वारी म्हणजे ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी सांगितलंय की सज्जना संगती मनोमार्गगती आणि अकळावा श्रीपती येणे पंथे. सज्जनाची संगत जर कुठे घडत असेल तर ती वारीमध्ये घडते. म्हणजे मितूपणाची व्हावी वळवणं. इथं मितूपणा, जाती, भेद, पंथ, धर्म, प्रथा प्रथा किंवा काही असं कुठल्याही प्रकारचा आडसर जो आहे तो या वारीमध्ये भेटत नाही. निरागस, निरामय आणि चिरंतन अखंड एखाद्या नदीसारखी जशी नदी वाहते तशी वारी अखंडपणाने वाहत राहते आणि भक्तीच्या माध्यमातून तृप्तीचा संदेश जो आहे तो वारकऱ्यांना देते. त्यामुळे वारीत प्रत्येकाने चाललं पाहिजे आणि तरुणाने तर मोठ्या संख्येने चाललं पाहिजे.
तुमचा अनुभव एकंदरीतच कसा असतो वारीमध्ये? तुम्ही अनेकदा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे वारीचं. वारी ही तुम्ही घर घर बसलेल्यांना प्रत्यक्ष दाखवलेली आहे, टीव्ही वरती माध्यमांवरती दाखवलेली आहे. तुमचा एकंदरीतच अनुभव कसा राहिला?
अनुभव खूप चांगला आहे. म्हणजे साम टीव्हीच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळे जे काही अनेक चॅनल आहेत त्या माध्यमातून मी जवळपास बारा वर्ष झाले वारी कव्हर करतोय. म्हणजे आपण नुसतं चालतोय तर ते चालत चालत असताना ज्यांना यायला जमलं नाही तर तशा त्या सगळ्या लोकांसाठी आपण वारीचा जो आनंद आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे, जेणेकरून जे कधी वारीत चालले नाहीत त्यांना सुद्धा वारीची ओढ लागावी, वारीची गोडी लागावी आणि त्यांनीही वारीत चालावं, हा एक निखळ हेतू आहे. आणि या विश्वामध्ये जर आपण कशातून तरून जाणार असू या दुःखाच्या भवसागरातून तर ती फक्त वारी आहे, अध्यात्म आहे. जर अध्यात्म तुम्ही जगण्यापासून वेगळं केलं तर इथला मनुष्य या भूतलावरचा जगू शकणार नाही. त्यामुळे जगण्याचं एकमेव माध्यम आहे ते म्हणजे अध्यात्म आणि वारी.
नक्कीच. अ, आपण तुम्ही कवी आहात म्हटल्यावरती तुम्हाला एखादी कविता सादर केल्याशिवाय तर हलता येणार नाही, आणि याशिवाय तुम्ही कीर्तनकार आहात म्हटल्यावरती एक अभंगाच्या ओळी सुद्धा तुम्ही गायलाच पाहिजे.
नक्कीच. मातीच्या कविता म्हणून जो संग्रह आहे त्यातली कविता आहे पालख्या नावाची. सुखाच्या पालख्या निघाल्या पंढरी, सुखाच्या पालख्या निघाल्या पंढरी, मिरुग पेरणी करोनिया मिरुग पेरणी करोनिया, सुखाच्या पालख्या निघाल्या पंढरी. झाकाळून आले उन्ह पांघरले, झाकाळून आले उन्ह पांघरले, दुःख पांभरले आढतासी, सुखाच्या पालख्या निघाल्या पंढरी. विठूच्या ओढीन गाईले अभंग, विठूच्या ओढीन गाईले अभंग, नाचला सारंग पालखीत, नाचला सारंग पालखीत, सुखाच्या पालख्या निघाल्या पंढरी. पानगळ झाली माती अंकुरली, पानगळ झाली माती अंकुरली, रान भूल झाली विठ्ठलाला, रान भूल झाली विठ्ठलाला, सुखाच्या पालख्या निघाल्या पंढरी, सुखाच्या पालख्या निघाल्या पंढरी.
वा वा महाराज, खूप असं म्हणजे मन चैतन्यांनी भरून गेलं आणि जो वारीचा खरा अर्थ आहे, विठ्ठलाची काय परिभाषा आहे, सुखाचा काय परिभाषा आहे, हे सगळं तुमच्या या कवितेतून कळालं, या अभंगातून कळालं. नक्कीच खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी, आपण पाहिलं की तरुणांनी खरं तर या वारीमध्ये आलं पाहिजे, पण नुसतं आलं नाही पाहिजे, तर त्यांनी टाळ मृदुंग सगळं घेतलं पाहिजे आणि त्या भक्तिरसात रंगलं पाहिजे आणि या वारीमध्ये सहभागी झालं पाहिजे. जोपर्यंत तुकाराम महाराजांच्या आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या गाथा जिवंत आहे तोपर्यंत ही सृष्टी अविरत आहे आणि असंच हे पुढं चालवत राहण्यासाठी पुढच्या नवीन पिढीने या वारकरी संप्रदायामध्ये येणं गरजेचं आहे. वारी करणं आयुष्यामध्ये एक एकदा तरी वारी करणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळं तुम्ही जर वारी जर केली नसेल तर तुम्ही देखील वारी करा आणि तुमचा अनुभव कसे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.